आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. कांदा हे 100% बेभरवशाचे पीक आहे. निसर्गाच्या लहरीपणा व अवकृपेमुळे कांद्याच्या उत्पादनावर परिणाम होत असतो. दर 2-3 वर्षात आलटून पालटून कांदा कधी रडवणार तर कधी कधी थोडंफार हसवतोही. यावर्षी थोडी खुशी जादा गम अशी अवस्था कांदा उत्पादक शेतकऱ्यांची होण्याची शक्यता आहे. परतीचा पाऊस आणि अवकाळीचा तडाखा कांदा पिकाला बसला आहे. 2-3 वेळा रोपं टाकले, त्यामुळे बहुतांश लागवड उशिरा झाली. त्यातच जानेवारी फेब्रुवारीत कांदा लागवडीसाठी शेतकऱ्यांनी एकच गर्दी केली. त्यामुळे मजूर टंचाईला सामोरे जावे लागले. मजुरांची चांदी झाली. ते ट्रॅक्टर, पिकअप सोडून एसी गाडीत बसून कांदा लागवड करण्यासाठी जाऊ लागले. या रब्बी हंगामात थंडी कमी, ऊन अधिक असल्याने उन्हाळ कांदा पोषक वातावरण अजिबात नव्हते. अतिउष्णतेमुळे कांदा वाढीवर विपरीत परिणाम झाला. एप्रिल महिन्यात काढलेल्या कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घटले. करपा रोगामुळे एकूण उत्पादनात मोठी घट निर्माण झाली. शेवटच्या आठवड्यात अवकाळी पावसाने जबरदस्त नुकसान केले. उष्णतेच्या लाटेमुळे कांद्याची साईज कमी झाली. काढण्यापूर्वी कांद्याला चटका बसल्याने तो चाळीत फार दिवस टिकणार नाही. देवळा, बागलाण, मालेगाव भागात 15-20 दिवसातच तो सडू लागला आहे. कसमादेमध्ये किमान 1.5 लाख हेक्टरवर उन्हाळी कांद्याची लागवड होती. त्यातील 50% क्षेत्रावर करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून आला. त्यामुळे एकूण उत्पादनात 30 ते 35% घट असावी असा अंदाज आहे. त्यासंदर्भात अधिकृत आकडेवारी उपलब्ध नाही. मागील वर्षी दोन्ही हंगामात निर्यात बंदी घालण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका सहन करावा लागला. सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीचा परिणाम आखाती देशातील शेतमालाच्या आयात निर्यातीवर होईल. त्यामुळे कांदा निर्यात घटण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. कांदा दीर्घकाळ टिकणार नसल्याने ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये उन्हाळ कांद्याला तेजी राहील असे काही व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे कांद्याची विक्री हात राखून करावी. नाफेड आणि NCCFला जर कांदा खरेदी करायचा असेल तर दोन्ही संस्थांनी थेट बाजार समित्यांमध्ये खरेदी करण्यास यावे, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी शब्दांकन कुबेर जाधव.